गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. काल संध्याकाळी परभणी डेअरी फार्मर्सच्या ग्रुपवर बऱ्याच कमेंट बघितल्या एका गोष्टीच्या, एकमेकावर आरोप प्रत्यारोप, कोणी हे सांगायचं कोणी ते सांगायचं. एक विषय होता जनावरांच्या जखमामध्ये किडे होणे. जनावराला जखमा होतात बसताना, उठताना, वेल्यानंतर योनिमार्गात जखमा होतात. कोणीतरी शिंग मारलं, ठेसकळून पडली, गुडघ्याला बसता उठता कुठंतरी काशाला काहीतरी टोचलं नाजूक भागामध्ये जखमा होतात. आणि पावसाळ्यामध्ये त्या जखमा लवकर लवकर दुरुस्त होत नाहीत. मग इतर कोरड्या हवामानामध्ये ते जखमा दुरुस्त होतात, तरी पण चिघळतात, नाही लक्ष दिलं तर किडे होतात. जखमामध्ये किडे होण्याचं प्रमाण जनावरांमध्ये जास्त आहे. मग याला काय करायचं? जखमा होणे तर आपण टाळू शकत नाही, जखमा होणारच. मग जखम झाल्या त्याला लक्ष द्यायचं. ताजी जखम असतानाच जर आपण त्याला कुठल्याही कंपनीत मी शिफारस करणार नाही, सगळ्या कंपन्या आपल्याला औषध कंपन्या हे लुटायला बसलेल्या आहेत. एकच सांगेन तुम्हाला, जखम झाली की स्वच्छ धुवून घ्यायची आयोडीननं आणि सरळ आपल्या कोठ्यामध्ये नेहमी हळद आणि कापुराचं मिश्रण ठेवायचं. कापूर आपण देवाला जाळतो तो कापूर किंवा भीमसेनी कापूर, जरा उग्र वासाचा कापूर, कापूर अँटीबायोटिक आहे, हळद अँटीबायोटिक आहे. दोन्हीचं मिश्रण एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि ते डक जखमेमध्ये भरायचं. जखम दुरुस्त होते तीन दिवसामध्ये. अजून एक काम करायचं त्याच्याबरोबर, जखम झाली लहान मोठी असेल तर आपण डी सी डायक्रिस्टिशन एस नावाचं एक पेनिसिलिन साराबाईचं आहे, ते पेनिसिलिन इंजेक्शन आपण तीन एक दिवसाआड द्यावं आणि अशा पद्धतीने ते जखम दुरुस्त होते त्याच्यामध्ये. याउपर जर किडे आळ्या झाल्या असतील तर साधारण आपलं टाकटीक किंवा बुटाकची औषधाचा बोळा त्यातून आतून फिरवायचा, जखम स्वच्छ धुवायची आणि पुन्हा तेच उपचार करायचा. किडे इचून काढायचे एकदा, कापूर हळद त्यात भरायची आणि आपण त्याच्यामध्ये तो उपचार करायचा. अशा पद्धतीने उपचार करा. कुठले स्प्रे, कुठले अमुक तमुक काही कामाचे नाहीत, वरून असतात ते किडे आत असतात, स्प्रे वरून असतात, काही फरक पडत नाही. <clears throat> आपण काय करायचं, चिमट्यानं किडे काढून घ्यायचे, होऊच द्यायचे नाही पण झालं तर काढून घ्यायचे. साधा बोटाचा बोळा आतून फिरवला, टाकटिकचा बोळा आतून फिरवला, टोटल आतली घाण काढायची आणि स्वच्छ धुवायची आयोडीन आणि हळद कापूर भरायचा. पुन्हा दररोज सकाळ संध्याकाळ हळद कापूर भरा आणि तीन दिवस चारा व्हायचं. डायकी स्टेशन एस पाच ग्रॅम अडीच ग्रॅम असते ते इंजेक्शन करा, जखमा दुरुस्त होतील. अशा पद्धतीने जखमाची काळजी घ्या, किड्याची काळजी घ्या. किडे जरी जास्त झालं तर ते आत चरत चरत जातात आणि जास्त होतात, त्याचे स्नायू पोखरले जातात आणि मग मोठ्या जखमा झाल्या तर लवकर दुरुस्त होत नाहीत, जनावरांना त्याचा त्रास होतो. लहान वासरं तर त्याच्यामध्ये दगावत होत दगावतात. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यावी आणि जखमावर मात करावी आणि आपलं पशुधन वाचवावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.